श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्या घरात या तीन भाज्या खाल्ल्या जातात तिथे पैसा कायम मिळत राहील, माता लक्ष्मीचा वास राहील, घरामध्ये नेहमी सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. पण घरामध्ये ठराविक वारी या भाज्या खायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला याचे फळ नक्कीच प्राप्त होणार आहे. आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की सोमवारी संध्याकाळी उपवास सोडताना पांढरा मुळा खाण्याची पद्धत आहे. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात. अगदी आपल्या आजी पणजीपासून ही गोष्ट आपण ऐकत आलेलो आहोत. मग आणखी अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या खाल्ल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते? या जगामध्ये जेवढे खास पदार्थ उपलब्ध होत असतात ते फक्त आणि फक्त प्राणीमात्रांची भूक शांत करण्याचे काम करत असतात. कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रत्येक व्यक्तीसाठी नक्कीच फायदेशीर आणि सिद्ध होत असतात. परमेश्वराने कित्येक प्रकारचे फळे आणि भाज्यांना या भूतलावर जन्म दिला आहे आणि लोकांना या भाज्यांपैकी फक्त काहीच भाज्या आवडत असतात आणि त्यांचे ते सेवन करत असतात, आपली भूक मिटवण्याचे काम करत असतात. परंतु मित्रांनो, परमेश्वराने दिलेले फळभाज्या जर तुम्ही ग्रहण करतात तर तुमच्या शरीरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचा शारीरिक अशक्तपणा येणार नाही, जीवनसत्वाची कमी होणार नाही. तुमचे शरीर नेहमी हसते खेळते ताजेतवाने फुलत राहील. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने फळ आणि भाज्यांच्या ज्ञानामध्ये सर्व काही लिहिले गेले आहे. याच्या अंतर्गत जर तुम्ही आठवड्यातून फक्त काही भाज्यांचे सेवन करतात, ज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे, जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कधीही धनाची कमी होणार नाही. धनाचे आगमन तुमच्या जीवनामध्ये खूपच वेगाने सुरू होईल. तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला कधी प्रोटीन व जीवनसत्वाची, विटामिनची कमी पाहण्यास मिळणार नाही. मित्रांनो, आज तुम्हाला वनस्पती आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार या भाज्यांच्या बाबतीत सांगणार आहे, ज्याने तुम्हाला श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद मिळेल, तसेच शिवशंकर भोलेनाथाचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. सर्वप्रथम तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमच्या मार्गातून सर्व समस्या निघून जातील व येणाऱ्या सर्व समस्या स्वामी निवारण करतील. त्यांच्या जीवनामध्ये कधीच कष्ट येणार नाही, मग तो कितीही दुःखात असो. तसे तर प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये भाज्यांचे सेवन दररोज करतोच. भाज्यांमध्ये जी पौष्टिक तत्वे असतात ती तुमच्या शरीराच्या प्रोटीनच्या कमतरतेला भरून काढतात, पूर्ण करतात, शरीराचे प्रत्येक रोगालाही समाप्त करतात. परंतु आपण नेहमी बघतो, सामान्यतः लोक टोमॅटो, कांदे, कोबी, बटाटे या सर्वांचे सेवन करत असतात, ज्याने फक्त काहीच प्रोटीनची पूर्तता पूर्ण होते, तुमच्या शरीरात होऊन जाते. परंतु ज्या भाज्यांच्या बाबतीत मी आज तुम्हाला सांगणार आहे त्या भाज्यांच्या बाबतीत वनस्पती ज्ञानामध्ये स्पष्टपणे लिहिले आहे, जर तुम्ही या भाज्यांचे सेवन करतात तर एका बाजूने तुम्हाला आयुर्वेदिक फायदा मिळेल, जसे की तुमच्या शरीरात कमी पडणारे जीवनसत्व व आयरनची कमी पूर्ण होईल, तसेच तुमच्या शरीरात खूपच जास्त सुदृढपणा होऊन जाईल, रोगापासून मुक्ती मिळेल. व दुसऱ्या बाजूने वास्तुज्ञान असे सांगते की या भाज्यांचे सेवन आठवड्यातून फक्त एकदाही करावे, तेव्हा श्रीलक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. म्हणजेच जर तुम्ही कर्जात बुडालेला असाल, घरामध्ये धन येण्याचे मार्ग कमी झाले असतील, घरामध्ये बरकत होत नसेल, तर श्रीलक्ष्मीच्या आशीर्वादाने या तिन्हीपासून तुम्हाला सुटका मिळेल. म्हणजे गरिबी, दारिद्र्यता आणि आर्थिक समस्या या सर्व काही तुमची पाठ सोडतील आणि तुमच्या जीवनावरती तुम्हाला कधीही धनाची कमी भासणार नाही. तुमच्याकडे पैसे येत राहतील, तुमच्या व्यापारामध्ये वाढ होईल. अजूनही कित्येक आशीर्वाद तुम्हाला श्री माता लक्ष्मीच्या कृपेने प्राप्त होतील. जर तुमचा कोणी शत्रू असेल, तो तुमच्या मागे लागला असेल, तर तो श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमची पाठ सोडून बाजूला होऊन जाईल. श्री शिवशंकर भोलेनाथांनी जर तुमच्या पाठीवर आपला हात ठेवला तर तुमच्यावर कितीही मोठी काळी जादूटोणा असेल तरी ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. फक्त या भाज्यांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे, त्या भाज्यांमध्ये तुम्हाला बस हे ध्यानात ठेवायचे आहे की आठवड्यातील फक्त त्याच दिवशी या भाज्यांचे सेवन करायचे आहे. ज्या दिवसांच्या बाबतीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे, त्यामुळे माझा तुम्हाला वारंवार आग्रह आहे की व्हिडिओला अर्धवट पाहू नका. कृपा करून या व्हिडिओला अगदी बारकाईने शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या जीवनातून सर्व समस्या संपून जाण्यास मदत होईल. फक्त ज्या भाज्यांच्या बाबतीत तुम्हाला आता सांगण्यास जात आहे त्यापैकी सर्वात पहिल्या भाजीचे नाव आहे ती म्हणजे रताळ्याची भाजी.
यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न, जीवनसत्व जास्त असते. जर तुम्ही रताळ्याच्या भाजीला नियमितपणे आठवड्यातून फक्त एक दिवस खायला सुरुवात करा तर एका बाजूने तुमचे सर्व ग्रह खूप अधिक मजबूत बनतात. तुमच्यावरील दारिद्र्यता, गरिबी निघून जाईल. तसेच तुम्हाला सांगू इच्छिते की श्री लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कारण ही रताळ्याच्या भाजीचे जे मूळ असते ते लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. श्री लक्ष्मीचा वासही त्याच्यामध्ये असतो असे मानले गेले आहे. तसेच जास्तीत जास्त लोकांना या बाबतीत माहीत नसेल, परंतु आपण बघतो वनस्पती ज्ञानाच्या अध्याय नंबर 21मध्ये असे स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या व्यक्तीने आठवड्यातून एकदा या रताळ्याच्या भाजीचं सेवन केलं त्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाला. रताळ्याच्या भाजी जर घरामध्ये बनवली तर तिच्यामुळे गरिबी, दारिद्र्यता आणि घरातील अलक्ष्मी वास सोडून निघून जाते. अशी व्यक्ती प्रत्येक प्रकारच्या समस्येशी लढण्यास सक्षम बनते. जर तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त शुक्रवारच्या दिवशी रताळ्याची भाजी खाता तर तुमच्या शरीराला भरपूर मात्रांमध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन व सर्व प्रकारची जीवनसत्व मिळतात. दुसरीकडे तुम्हाला लक्ष्मीचा आशीर्वादही मिळू शकेल. शुक्रवारच्या दिवशी रताळ्याच्या भाजीला खावे, तेही रात्रीच्या वेळी खाण्यास उत्तम राहील. जे लोक रताळ्याच्या भाजीला शुक्रवारच्या दिवशी खातात त्यांच्या जीवनामध्ये कधीही धनाची कमी होत नाही. शुक्रवारचा दिवस हा श्री माताराणी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. रताळ्याची भाजी महाशिवरात्र या दिवशी खाऊ नये. दुसऱ्या भाजीच्या बाबतीत जे तुम्हाला सांगण्यास जात आहे ती भाजी म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीला विज्ञानाच्या भाषेमध्ये सर्वात पौष्टिक भाजी म्हणून गणना केली जाते. यामध्ये जीवनसत्वांचा भरपूर समावेश असतो. भरपूर आयुर्वेदिक तत्त्वज्ञांनी या देखील भाजीचा सेवन करण्याचं मार्गदर्शन केलं आहे. आठवड्यातून फक्त एकदा एक दिवस भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने कित्येक प्रकारच्या रोगापासून सुटका मिळते, एकदम बरे होऊन जातात. शरीराच्या कित्येक प्रकारच्या पोटात असणारे पाचक रस वाढतात व असे रस वाढण्यास मदत होते. शरीरात इतर कमीला ते भरून काढतात. भोपळ्याची भाजी खूप महत्त्वाची आहे. वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर 21च्या तिसऱ्या पानावर हे स्पष्टपणे लिहिले आहे. जर तुम्ही भोपळ्याच्या भाजीचे सेवन करता तर तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन वेगाने होईल. तुमच्या घरामध्ये धनाचे आगमन होत आहे आणि खूप वेगाने होत जाईल. धनाचे आगमन सक्रिय स्थितीत राहते.
याचा सरळ अर्थ असा आहे, जर तुम्ही लोक व्यवसाय, व्यापार किंवा दुकान चालवत असाल तर भोपळ्याच्या भाजीचे सेवन केल्याने तुमच्या धंद्यात ग्राहकांची गर्दी वाढते. तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार ऑर्डर भरपूर मिळतात. तुम्हाला तुमच्या धंद्यानुसार त्याची कमाई देखील प्राप्त होते. धनाची आवक वाढते. वेगाने पैसे येण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात. भोपळ्याच्या भाजीचे सेवन तुम्ही बुधवारच्या दिवशी करा. वनस्पतीशास्त्रानुसार हे शुभ मानले जाते. तिसऱ्या भाजीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगत आहे ती भाजी म्हणजे मिक्स डाळी वापरून बनवण्यात आलेली सांडग्याची भाजी. ही भाजी म्हणजे 4 प्रकारच्या डाळींना एकत्रित करून म्हणजेच तूर डाळ, मूग डाळ, मटकी डाळ आणि थोडीशी उडीद डाळ यांना बारीक मिक्सरला वाटून छोटे छोटे सोयाबीनसारखे वडे करून ते उन्हात वाळवतात. हे सांडगे, या सांडग्याच्या भाजीला प्रोटीनचे घर मानले जाते. यामध्ये 17 प्रकारचे विटामिन व प्रोटीन भरपूर मात्रात देत असतात. या भाजीला ना केवळ पौष्टिक तत्वांचे भांडार मानले गेले तर या डाळीत श्रीहरिविष्णूंचा वास असल्याचे मानले जाते. या भाजीचा रंग पिवळा असतो आणि पिवळा रंग श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. या भाजीचे सेवन तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी करायचे आहे, कारण की गुरुवारच्या दिवशी या डाळींचे सेवन केल्याने सूर्यदेव देखील मजबूत होतात. आपल्या कुंडलीमध्ये सूर्यदेवाचे स्थान मजबूत होते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या जीवनात जे नवग्रह आहेत ते तुमची नेहमी साथ देत राहतात, तुमच्यासोबतच राहतात. गुरुग्रहही मजबूत बनतो आणि श्रीहरी विष्णूंचा ज्या व्यक्तीला आशीर्वाद प्राप्त होतो अशा व्यक्तीला जीवनामध्ये आकस्मिक धनाची प्राप्ती होते. एकदमपणे कुठून तरी तुमच्याजवळ पैसे येतील किंवा मग तुम्हाला धंदा, व्यापार, नोकरी करत असाल तर त्याच्यामध्ये अचानक उन्नती पाहण्यास मिळते. मित्रांनो, येथे आपण हे आवर्जून सांगू इच्छिते की हिंदू पुराणाच्या अनुसार लक्ष्मी मातेच्या हातात धन देण्याचे कार्य असते, परंतु कोणास किती धन द्यावे हे मात्र श्रीहरी विष्णूंच्या हातात असते. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही या भाजीचे सेवन अवश्य करा. आता ज्या चौथ्या भाजीचा विषय आहे ते आहेत तर पाने, ज्यांचा तुमच्या जीवनात रोज वापर करावा, ती म्हणजे कढीपत्त्याचे पाने. जर तुम्ही तुमच्या जीवनात वापरतात तर वनस्पतीशास्त्राच्या अध्याय नंबर 21मध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की कढीपत्त्याचा वापर जो कोणी करतो त्याच्या जीवनामध्ये शत्रू आणि समस्त शत्रू राहत नाहीत. शत्रू त्याचे नुकसान कधीही करू शकत नाहीत. तो शत्रूपासून वंचित राहतो. शत्रू त्याचे नुकसान करण्यात कधीही यशस्वी होत नाहीत, उलट त्याचे नुकसान होईल. मात्र असे मानले जाते की कढीपत्ता लोकांच्यावरील अशा काळाला बाजूला करतो ज्यांच्यावर खूप अधिक समस्या सुरू आहेत. असे मानले जाते की कढीपत्त्याचे रूप हे श्री महादेवाचा वास असतो. जर तुम्ही याकडे कढीपत्त्याचे सेवन केले तर तुमच्या जीवनात महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. अर्थातच साक्षात काळही तुमचे काहीच बिघडू शकणार नाही. फक्त कढीपत्ता खाणाऱ्या व्यक्तीला कधीही हार्ट अटॅक येत नाही, कारण त्याच्या सेवनाने शरीरातील कोलेस्ट्रॉल पूर्णतः नष्ट होऊन जाते आणि या गोष्टीला विज्ञानाने देखील सिद्ध केलेले आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.